मी रियाज मोमीन, गंगाई केकडे नगर विकास समितीचा अध्यक्ष आहे. गेल्या अठरा ते वीस वर्षापासून विडी घरकुल भाग जे आहे त्या भागामध्ये केकडे नगरमधून एक नामवंत अशी रोहाऊसची सोसायटी आहे. त्या सोसायटीमध्ये काही सुविधा नाही आहे. तर या ठिकाणी असं आम्हाला समजलं की त्या ठिकाणचे जे मालक आहे अशोक केकडे बिल्डर आहेत, त्यांनी त्या ठिकाणी प्रत्येक घराकडून तुम्हाला रस्ते देतो, पाणी देतो, लाईट देतो, ड्रेनेजची सुविधा देतो म्हणून प्रत्येक घराकडून त्यांनी दीड लाख रुपये व- वरचा खर्च एक्स्ट्रा टॅक्स म्हणून घेतले, परंतु काही सुविधा दिली नाही. त्या ठिकाणी नाही म्हणले तर दोनशे ते अडीचशे घर आहेत आणि त्या ठिकाणी स्वतंत्र एक पाणी टाकी पण आहे. लोकांना दाखवले की त्या ठिकाणी पाणीची टाकी आहे, मी तुम्हाला लवकरात लवकर पाणी देईन, परंतु विहिरीचा अस्वच्छ पाणी आम्हाला देत आहे. त्याच्यामुळे आमच्या जीवाला आता धोका निर्माण झालेला आहे, आरोग्याला आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. परंतु फक्त टाकी जे आहे ते नावासाठीच आहे, त्या ठिकाणी पाणीच नाही आहे. आणि पाईपलाईनची सुविधा, पाण्याची पाईपलाईन करण्यासाठी आम्ही लोकप्रतिनिधीकडे गेले असता त्यांनी सांगितले की तुमच्या केकडेनगर हँडओव्हर न केल्याने त्या ठिकाणी निधी देता येत नाही. त्यासाठी लोकप्रतिनिधी देखील त्या ठिकाणी दुर्लक्ष करतात. त्यासाठी आम आज आम्ही सर्व केकडेनगर वाशातर्फे आम्ही या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे. तर लोकांनी यामध्ये तुम्ही बघितलं की किती गर्दी आहे. नाही म्हणले तर त्या ठिकाणी हजार ते दीड हजार लोक राहतात, त्यांना पाणीची सुविधा काहीच नाही. रात्री अपरात्री पाणी येते. त्या ठिकाणी शिक्षक आहेत, गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, त्यांनी साय सायकलवर घागर लावून पाणी आणतात. सुशिक्षित टीचर असून ते महिला आपल्या डोक्यावर घागर घेऊन पाणी आणते, हे किती लाजीरवाणी गोष्ट आहे. तर आम्ही या ठिकाणी माननीय आयुक्त साहेबांना आम्ही विनंती करण्यासाठी आणि अर्ज देण्यासाठी आलेले आहेत की त्यांनी लवकरात लवकर त्या ठिकाणी सर्व मूलभूत सुविधा देण्यात यावी. तसेच त्या ठिकाणी सैनिक आहेत, माजी सैनिक आहेत, विधवा सैनिक यांच्या पत्नी आहेत, त्यांना खूप त्रास होत आहे. याची गंभीर दखल घेऊन आम्हाला लवकरात लवकर त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करून देण्यात यावी. अन्यथा आम्ही केकडेनगरमध्ये आम्ही दिवाळीपर्यंत बघणार आहे, अन्यथा आम्ही केकडेनगरच्या पाणी टाकीवर आंदोलन करणार आहे. जोपर्यंत आमची आम्हाला तुम्ही सुविधा देणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाही.